पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
गंगापूर वैजापूर रोडवरील मुद्देश वाडगाव येथे शेतामधल्या विहिरीमध्ये स्वप्नील चव्हाण, राहणार मुद्देश वाडगाव, वय वर्ष बावीस या मुलाचा मृतदेह आढळला. ही बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. पोलीस पाटील राऊत आणि सरपंच योगेश तारू यांनी ही माहिती पोलिसांना कळवली. माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि गंगापूर पोलीस घटनास्थळी रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, रितेश वाघमारे, अनिकेत मोळक व तसेच सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय गंगापूर येथे दाखल केला. त्याची ओळख पटली असून त्याचे नाव स्वप्नील संजय चव्हाण, वय बावीस वर्ष, राहणार मुद्देश वाडगाव, तालुका गंगापूर असं असल्याचं समजलं. मुद्देश वाडगाव परिसरात चौदा ऑगस्ट रोजी सिद्धार्थ चव्हाण याचा खून करून त्याचा मृतदेह भारत दारुंटे यांच्या विहिरीत टाकण्यात आला होता. किराणा आणायला गेलेल्या सिद्धार्थला बिबट्याने भक्षक बनवले असा संशय वाटत होता, परंतु त्याच्या सायकलजवळ शंभराची नोट आणि रक्ताचे डाग विहिरीपर्यंत पडल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सिद्धार्थचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला नसून त्याचा खून करण्यात आल्याचे त्याची आई सुरेखा विजय चव्हाण यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध तक्रार दिली. त्यावरून पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत आणि त्यांची टीम समांतर तपास करत असताना त्यांना स्वप्नील चव्हाण यांच्या घरात रक्ताचे डाग असलेले कपडे आढळून आले. त्यामुळे स्वप्नील चव्हाण यांच्यावर पोलिसांचा संशय बळावला. तपास करत असताना स्वप्नील हा दोन दिवसांपासून घरी आला नसल्याचा नातेवाईकांनी सांगितल्यामुळे पोलीस तपास करत होते. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी गट नंबर अठरा मध्ये असलेल्या संतोष गंगाधर चव्हाण यांच्या विहिरीत स्वप्नीलचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळला. त्याला बाहेर काढून गंगापूर येथील रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. बारा वर्षीय सिद्धार्थ चव्हाणचा खून हा संशयित आरोपी स्वप्नील चव्हाण यानेच केला असल्याने पोलीस आपल्याला पकडतील या भीतीपोटी त्याने शेतातील विहिरीत उडी घेऊन जीवनयात्रा संपवल्याचा तपासी अंमलदार पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. सिद्धार्थच्या खुनाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पुढील तपास पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय प्रभारी पोलीस अधिकारी गौतम पातारे यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थच्या खुनाचा तपास पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड तर स्वप्नील चव्हाण यांच्या आत्महत्या प्रकरणी तपास पोलीस उपनिरीक्षक म्हस्के, गंगापूर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी संयुक्त तपास करत आहे. दोन्ही मयत हे सख्खे चुलत भाऊ असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. सिद्धार्थच्या खुनाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.